सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विनू हा रेसमध्ये धावू लागतो, पण आता धावत असताना आता अचानक विनूचा पाय दुखू लागतो आणि विनू हा खाली बसतो. त्यानंतर आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आता राघव लगेचच विनूला म्हणतो की विनू कमॉन उठ. पण विनूला काही उठता येत नसते आणि तेवढ्यातच आता सिंधू ही तिथे येते आणि विनूला बघते. तेव्हा विनूसुद्धा सिंधूला बघतो. तर सिंधू विनूला म्हणते की विनू, आपल्याला रेस जिंकायची, चल उठ. तर आता सर्वजण सिंधूकडे बघू लागतात. काकू लगेचच ऋतुजाला म्हणते की अगं, तू सिंधूला कडी लावून आली होती ना, मग कशी आली ती? तर ऋतुजा म्हणते ती कशी आली तेच काही कळत नाही. इकडे ज्या वेळेस ऋतुजाने कडी लावलेली असते त्यावेळेस सिंधू आणि सावी आतमध्ये असतात. तर कडी लावलेली लक्षात येता सिंधू विचार करते की कुणीतरी बाहेरून कडी लावलेली आहे आणि विनूची रेस होण्याच्या अगोदर मला तिथे पोहोचायलाच हवं. असा विचार करून सिंधू तिच्या ड्रॉवरमधून आता तार काढते आणि ती तार कडीच्या बाहेरून घालू लागते. तर आता खूप प्रयत्न केल्यानंतर सिंधू अखेर ती कडी उघडते. ते सर्व आठवून आता सिंधू विनूला सांगत असते की विनू पळ. तर सावी म्हणते की विनू, you can do it. तर लगेचच आता विनू हा सिंधू आणि सावीकडे बघू लागतो आणि लगेचच सिंधू ही विनूकडे बघून संकटाच्या वेळी जो उठून मार्ग काढतो तोच खरा विजयी होतो असे आता सिंधू हे विनूला सांगते. तेव्हा सिंधूचे ते बोलणे ऐकताच विनू आता उठू लागतो आणि लगेचच विनू उठलेला बघून ऋतुजा अवाक होते आणि म्हणते की विनू उठला आणि सावी टाळ्या वाजू लागते. तर सिंधू आता हसतच विनूकडे बघू लागते. तर आता विनू हा हळूहळू पळू लागतो आणि आता विनू त्याचा वेग वाढू लागतो. सर्वजण विनूकडे बघत असतात आणि आता ऋतुजा रेशमाने तर तोंडातच बोट घातलेले असते. विनू हा त्याचा स्पीड वाढवतो आणि अखेरीस विनू हा रेस जिंकलेला असतो. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. राघवला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते आणि पटकन पळत येऊन सिंधू आता विनूला मिठी मारते. पटकन आता राघव हा विनूकडे पळत येऊन विनूला उचलून घेतो. तर विनू राघवला म्हणतो की बाबा, आणि त्याचा बेल्ट दाखवतो. राघव हा विनूला खाली उतरवतो तर विनू त्याच्या पायातला बेल्ट काढून फेकून देतो. त्यानंतर विनू पुन्हा पळू लागतो आणि आनंदाने उड्या मारू लागतो. तर विनूला आता त्याचा पाय बरा होऊन पळताही येत असते आणि उभाही राहता येत असते. पटकन विनू हा राघवकडे येऊन पुन्हा राघवला मिठी मारतो आणि राघव हा विनूला उचलून घेतो. राघव आता सिंधूचे आभार मानतो आणि म्हणतो की खरंच हे सर्व तुमच्यामुळे झालंय. तर सिंधू म्हणते की आभार मानायची काहीच गरज नाहीये, विनूसाठी मी हे केलंय. तर आता इकडे सिंधू राघवसोबत बोलताना बघून ऋतुजा म्हणते काकू बघितलं का ती सिंधू काय करते? तेव्हा काकू म्हणते की काही नाही, राणी इथे नाही ना, त्याचा ती फायदा घेते. आता सिंधूने खूप मोठे काम केलेले बघून आणि विनूला पायावर उभे केलेले बघून आता राजश्री सिंधूजवळ येते आणि प्रेमाने सिंधूला मिठी मारते आणि म्हणते की सिंधू, आज तू खूप मोठे काम केले आहे. तर सिंधू म्हणते की मी फक्त माझे कर्तव्य केले. इकडे आता रत्नाकरने सुद्धा विनूला उचलून घेतलेले असते.
तर विनू म्हणतो की सॉरी काका, मी रेसमध्ये सेकंड आलो म्हणून. विनू म्हणतो की बाबा, तुम्ही काही काळजी करू नका, पुढच्या वर्षी मी नक्की फर्स्ट येईल. तर राघव म्हणतो की विनू बाळ, तू नक्की फर्स्ट येशील. राघव म्हणतो की उद्यापासून आपण रोज सकाळी रनिंग प्रॅक्टिसला जाऊयात विनू. इकडे आता राजेश्री सिंधूला म्हणते की सिंधू, ज्यावेळेस राणी विनूच्या ट्रीटमेंटसाठी तुला घरी घेऊन आली ना, त्यावेळेस मला अजिबात आवडलं नव्हतं. राजेश्री म्हणते की आम्ही दोघींनी खूप तुझा रागराग केला, पण तू विनूच्या ट्रीटमेंटवर त्याचा काहीच परिणाम होऊ दिला नाही सिंधू. राजेश्री म्हणते की खरंच सिंधू, आज मला तुझा अभिमान वाटतो. तर सिंधू खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता बक्षीस वितरणाला सुरुवात होते. तर फर्स्ट नंबर ज्या मुलाचा आलेला असतो त्याला आता मेडल देऊन प्राईज दिले जाते. त्यानंतर आता दुसरा नंबर आलेल्या मुलाला सुद्धा बक्षीस देतात. त्यानंतर सिंधू ही स्टेजवर येते आणि राठोड सरांना म्हणते की तुमची जर काही हरकत नसेल तर मी दोन शब्द बोलू का? तेव्हा राठोड सर म्हणतात, तुम्ही विनायकच्या रिलेटिव्ह आहात का? सिंधू म्हणते, मी विनूची ट्रीटमेंट केली. ते ऐकून राठोड सर म्हणतात की तुम्ही तर खरंच आम्हाला चमत्कार पाहावायला मिळाला. त्यानंतर लगेच सिंधू आता दोन शब्द बोलू लागते. सगळ्यांना नमस्कार करून सिंधू म्हणते की आत्ताच राठोड सर म्हणाले की इथे चमत्कार बघावयास मिळाला, पण तो काही चमत्कार नव्हता. सिंधू म्हणते की आपण सर्वांनी बघितलं, ती एक लहान मुलाची जिद्द आणि निष्ठा होती. सिंधू म्हणते की आज त्या लहान मुलाच्या स्वप्नपूर्तीचे आपण साक्षीदार झालो आहोत. आणि सिंधू टाळ्या वाजू लागते आणि सिंधू त्याचं नाव आहे विनायक राघव रत्नपारखी असे सांगते. त्यावेळेस आता सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर सिंधू बोलू लागते की विनू आणि माझी ओळख समर कॅम्पमध्ये झाली होती. त्याच वेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की डॉक्टर काकू, मला रनिंग रेसमध्ये भाग घ्यायचा आहे. त्यावेळेस आता विनूने कसे सिंधूला रनिंग रेसमध्ये भाग घेता येईल हे समर कॅम्पमध्ये बोललेले आता विनूला आठवतं. सिंधू म्हणते की त्या क्षणी आम्ही दोघांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि आज तुमच्यासमोर विनूने रेस जिंकलेली तुम्हाला बघावयास मिळाली. त्यांनी रनिंग रेसमध्ये भाग घेतला आणि रेसही पूर्ण केली. विनायकने कधी व्यायामाचा कंटाळा केला नाही. सिंधू म्हणते की विनायक, तुझी निष्ठा, तुझा निर्धार आणि तुझ्या जिद्दीला मला दाद द्यावीशी वाटते. सिंधू म्हणते की बाळा विनायक, मला तुझा खूप खूप अभिमान वाटतो आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता राठोड सर म्हणतात की विनायकला त्याची जिद्द आणि निर्धार पुन्हा आणण्यासाठी डॉक्टरने ज्या दोन ओळी सांगितल्या त्या दोन ओळी मी पुन्हा इथे बोलतो. आणि लगेचच राठोड सर कविता वाचून दाखवतात, तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर विनू हा स्टेजवर जातो, तर आता लगेच विनूला मेडल भेटते. तेव्हा विनू म्हणतो की सर, मला सुद्धा एक स्पीच द्यायचे. तर लगेच राठोड सर विनूला स्टेजवर बोलावतात. त्यानंतर विनायक स्टेजवर बोलू लागतो आणि सुरुवातीलाच डॉक्टरचे स्पेशल आभार मानतो.
डॉक्टर सिंधूचे आभार मानल्यानंतर विनू म्हणतो की डॉक्टर काकू, तुम्ही माझ्यासाठी, मला बरं करण्यासाठी दहीगाववरून आमच्या घरी राहायला आलात. विनायक म्हणतो की खरंच खूप thank you doctor काकू, तुम्ही माझ्यासाठी खूप स्पेशल आहात. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर राठोड सर राघव रत्नपारखी यांना मंचावर येण्याचे आमंत्रण करतात. तर राघव हा स्टेजवर येतो. त्यानंतर राठोड सर म्हणतात की राघव सर, विनूच्या आजच्या यशाचं श्रेय तुम्ही कुणाला देताल? तर राघव म्हणतो की विनूच्या यशाचं श्रेय आज मी डॉक्टर सिंधूंना देतो. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. राघव म्हणतो की डॉक्टर सिंधूंसोबत अजून एक व्यक्ती आहे ज्यांनी विनायकला भाग घेण्यासाठी आणि प्रोत्साहित करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि ती व्यक्ती म्हणजे विनायकची आई मधुराणी. तर सर्वजण टाळ्या वाजवतात. राघव म्हणतो की अनफॉर्च्युनेटली विनूच्या आईला इथे येत आले नाही, पण त्यांनी खरंच खूप प्रयत्न केले. तर सर्वजण आता मधूसाठी सुद्धा टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता विनू हा सावीकडे जाऊ लागतो. तर राघव म्हणतो, विनू कुठे चाललास? तर विनू म्हणतो की मला सावीला काहीतरी दाखवायचंय. आणि लगेचच विनू हा खाली उतरून सावीचा हात धरून त्या मुलांकडे घेऊन येतो. तर सावी त्या मुलांना म्हणते की ए, तुमच्यापैकी माझ्या भावाला कुणी चिडवलं? तर विनायक म्हणतो की या दोघांनी चिडवलं. तेव्हा लगेच सावी त्या दोघांना खूप खूप बोलू लागते. सावी म्हणते की कशाला चिडवलं माझ्या भावाला, त्याला तरी मेडल मिळालं, तुम्हाला काय मिळालं? तर सर्वजण खाली माना घालतात. पुन्हा जर माझ्या भावाला तुम्ही चिडवलं तर मी काय करीन तुम्हाला माहीत नाही. तर ते मुलं म्हणतात की काय करशील? तर सावी म्हणते की मी तुम्हाला इथे येऊन मारेन. तेव्हा त्या मुलांना सुद्धा खूप पस्तावा येतो आणि तो मुलगा आता विनूला फ्रेंड्स म्हणून हात पुढे करतो. तर आता विनू त्याची हात मिळवणी करतो. त्यानंतर आता विनू आणि सावी दोघेही सिंधूकडे येतात. तर विनू सिंधूला मिठी मारतो. विनू हा सिंधूला म्हणतो की thank you doctor काकू, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. तर सिंधू म्हणते की आजपर्यंत तुझ्या एवढा ब्रेव पेशंट मी कधीच बघितला नाही विनू. सिंधू म्हणते की विनू तू खूप स्ट्रॉंग आहे आणि आता मी तुला जे सांगते ते व्यवस्थित ऐक विनू. सिंधू म्हणते की मी तुला प्रॉमिस केलं होतं ना विनू, तू बरा होशील, तर तू आज पूर्णपणे बरा झाला आणि मी माझं प्रॉमिस पूर्ण केलं. तेव्हा मी आणि सावी आता दहीगावला जातोय. तर विनू म्हणतो नका ना जाऊ. तर सिंधू म्हणते की विनू हट्ट करायचं नाही, तू गुड बॉय आहेस ना. तर विनू आता सिंधूला म्हणतो की डॉक्टर काकू तुम्ही सावीला सुद्धा बरोबर घेऊन जाणार आहात का? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते की तू जसा इथे तुझ्या आईबाबांसोबत राहतो ना तशी सावीसुद्धा माझ्यासोबत राहणार आहे. विनू म्हणतो की आता डॉक्टर काकू आपण कधी पुन्हा भेटणार? तर सिंधू म्हणते माहीत नाही. ते ऐकून आता पटकन विनू हा सिंधूला मिठी मारतो. तर आता राघवचा सुद्धा चेहरा पडलेला असतो आणि आता मनातून राघव तीळ तीळ जळत असतो. सिंधूने खरंच जाऊ नये असे मनातून राघवला वाटत असते. त्यानंतर राघव हा विनूला आपल्याजवळ घेतो आणि म्हणतो की विनू तुला माहीत आहे का, घरी रिषभ काकांनी तुझ्यासाठी सरप्राईज प्लान केला आहे. तर विनू म्हणतो हो. त्यानंतर आता राघव हा सिंधूकडे बघतो.
त्यानंतर आता राघव हा वेणूसोबत जाऊ लागतो, पण त्याच वेळेस आता राघवला एक भयानक सत्य समजलेले असते आणि सावी ही दुसरी तिसरी कोणी नसून ती आपलीच मुलगी असल्याचे आता राघवला समजते. त्यानंतर आता राघव हा सावीला घेऊन त्याच्या गाडीतून जाऊ लागतो. तर आता तेवढ्यात सिंधू ही पळत पळत राघवकडे येते आणि सावी सावी असे करत येताच लगेच राघव हा दरवाजा बंद करतो आणि सिंधूला म्हणतो की सावी ही माझी मुलगी आहे आणि तुम्ही ते माझ्यापासून का लपवलं? तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की हो, सावी ही तुमचीच मुलगी आहे राघव. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसतो की सिंधू, हे सत्य तू माझ्यापासून का लपवलं सांग मला. राघव म्हणतो की फक्त तुझ्या युगोमुळे आणि हट्टीपणामुळे मी माझ्या लेकीच्या आणि सावी तिच्या बाबाच्या प्रेमाला मुकली. राघव म्हणतो की कोणी दिला तुला हा अधिकार? ते राघवचे शब्द ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू राघवला खरे सत्य सांगून सावी ही राघवची मुलगी असल्याचे सत्य राघवला समजून आता राघव हा सावीला कसा स्वीकार करून घेऊन जातो आणि सिंधूला सुद्धा प्रेमाने कसे आपलेसे करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.